पावसात त्रास होत असेल तुम्हाला इथं?
हो, पावसात थोडंफार ओलं होणे म्हणून केलं होतं.
हो.
हे पत्र मला काल येऊ साहेबाच्या माध्यमातून मिळालं.
आम्ही यांना पाठवलं होतं. मला कलेक्टर ऑफिसला काम होतं काल आणि परवा 2 दिवस मी काम सांगितलं होतं, मग मला येता नाही आलं.
हां
यायचं होतं, पहिल्या दिवशी यायचं होतं. मी स्वतः पत्र ड्राफ्ट केलं.
हां.
त्याच्यामध्ये आम्ही तुमचे जवळपास सगळे आता आमचे म्हणणं ऐकलेले आहे त्याच्यामध्ये, आणि आमचा तुम्ही चांगला सकारात्मक विचार करावा अशी आमची विनंती आहे तुम्हाला.
सर, आता विचार आम्ही वर्षभरापासून तुमच्या तक्रारी करतोय.
ऐका, सगळे डेप्युटेशन तुमच्या ह्याच्यावर, म्हणजे तुम्हाला मी सगळे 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 डेप्युटेशन होते.
सगळे म्हणजे ऐका ना, मुळात तुम्ही जे डेप्युटेशन रद्द केले ते डेप्युटेशन रद्द करण्यास मागणीच नव्हती. जे नियम आहे तुम्ही केलेले कोणते, आमचे पहिल्यापासून तुम्ही नियोजन वगैरे बघा की बाबा लिपिक शाळा समजून गट समन्वयक या पदावरती शिक्षक होते. आम्ही एखादा शिक्षक करता किती तयार असते, तो बाजूला शिकवत असतो, कौटुंबिक अडचण असतात, जर पदात समजा जळगाव समजा समजा दूर असेल तो शिक्षक शिकवत असतो, तो कुठेही शाळेत शिकवत असतो, त्याला आमचा विरोध नाही. आमचा विरोध याच गोष्टीला आहे पालक म्हणून, शिक्षक प्रेमी म्हणून, की बाबा शिक्षक किंवा पगार जर तो शिक्षकाचा घेतो, कारण त्या गावामध्ये काय होतं, माझ्या गावामध्ये समजा एखादा शिक्षक आहे, त्याला पगार शिक्षकाची भेटते, पण तो 5-10 वर्षापासून त्या शाळेवर हजरच नाही.
पलीकडून घेतला.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. त्याच्यामध्ये काय आहे, एक तुम्ही शाळा शिक्षण नव्हतं, बरोबर, शाळा विषय का जास्त म्हणजे नाही नाही कोणी म्हणजे हे काम करायला ऑफिसमध्ये काम करायला त्या लोक आहेत.
नाही नाही, शालार तर नाही. तुम्ही पहिले नियोजन बघा, लिपिक, गट समन्वयक, हा आणि शालार.
गट समन्वयक तर काढले मॅडम, मी गट समन्वयकाला मूळ काम करूनच करायला सांगितलं, कारण हे प्रोजेक्ट आहे.
हा नाही, मग यांना पण सांगितलं होतं ना शालार तर.
ऐका ना, ऐका ऐका, प्रोजेक्टमध्ये कसं आहे, नवीन पद कुठं नवीन मंजूर होत नाही, जुन्याच लोकातून काम करून घ्यावं लागतं, म्हणून ते अतिरिक्त पदभारातून ते काम करतात गट समन्वयक.
हां बरोबर.
तुमच्या म्हणण्या खातर म्हणा किंवा इथं समजा सगळ्याचं हे, तर त्यांना आपण काय केलं की मूळ शाळेवरचं काम करा आणि मग इकडे काम करा, असं करून दिलं आपण. मग ते विषय संपला गट समन्वयकाचा. कुठल्याच तालुका जिल्ह्यातला कुठलाच तसं नाही केलं. आम्ही सगळ्यांना स्ट्रिक्टली सांगितलं की 4च्या शिवाय तुम्ही काम नाही करायचं.
नाही, पण गेलेच नाही बरेच शिक्षक लोक, एक दोन जर वगळले बरं काय का ना, मी स्वतः मुख्याध्यापकाला फोन केले, तुम्ही त्यांचा हजेरी रिपोर्ट मागू शकता.
कुठल्या एखादा आपल्या तिथे सॅम्पल म्हणून सांगा,
बाबासाहेब झुंबडे इथे शाळा त्यांची बदनापूर तालुक्यात.
ते विचारतो तुम्हाला, पण ते जातात माझ्या माणसाचे शाळेवर जातात त्या.
त्याच्यानंतर ते जाधव सर होते, ते पण सुरजमुख गेले, इथं ते रविवारी म्हणजे.
सर, सुरंगीचं एक आहे, सोळंके सर नाही यायचे आहे शाळेवरती, ते केंद्रप्रमुख आहे, केंद्रप्रमुख.
त्याच्यानंतर जाफराबादला जे आहे गट समन्वयक, म्हणजे बरेच लोक, फक्त एक दोन लोक गेले, नरेंद्र पाटील गेले फक्त यांचे बदनापूर आणि एक आमचे नेवारचं जाधव.
आता ऐका ना, आपल्याकडे सांगतो तुम्हाला, जिल्ह्यात 29 विस्तार अधिकारी, ऐका ना, जिल्ह्यात 29 विस्तार अधिकारी पदोती 13 कार्यरत आहेत अजून.
सर, माझ्याकडे एकही विस्तार अधिकारी नाही, एकटाच आहे मी.
तेच सांगतो ना, काम कसं करायचं. गट शिक्षणाधिकारी आता स्वतः ते पण बरोबर करून पद भरले जात नाही.
ते पण बरोबर आहे. हा, ते पण बरोबर आहे. तुम्ही कायमस्वरूपी माणूस द्यायला पाहिजे आम्हाला.
आपल्या हातात नाही ना.
आता ते पण तसं अहवाल वगैरे देऊन सगळ्या गोष्टी का होत नाही.
किती वेळा पाठवतो, किती वेळा पाठवतो ना आपण, दर महिन्याला पाठवतो आपण एकदा.
6-6 वर्ष जर एकाच माणसाला काम करावं लागतं, किती दूरदर्शन
ऐका ना, दर महिन्याला पाठवतो आपण केंद्रामध्ये.
विस्तार अधिकारी भरा, त्या दोन्हीच्या परीक्षा होणार आहे शासनाकडून. त्या परीक्षेसाठी पेंडिंग आहे, हायकोर्टात मॅटर पेंडिंग आहे. आता विषय आता मूळ शालारमध्ये करू. शालारमध्ये कसं आहे, प्रत्येक मुख्याध्यापक काय करायचा, त्याचं शाळेतून निघाला सकाळी बिल तयार करायचं, पगार बिल बीओ ऑफिसला गेला, पगार बिल बाबूने सांगितलं की नाही पगार बिल चुकले, परत वापस, असं 2-3 दिवस घालवायचा एका पगार बिलात. आता बसल्या बसल्या क्लिकवर पगार बिल कुठे जाते, तालुक्याला जाते. म्हणजे त्याच्या चक्रा वाचल्या, त्याचे पैसे वाचले. आणि 3 दिवस जो शाळेत गैर राहणार होता तो क्लर्क म्हणजे शिक्षक मुख्याध्यापक, त्याला क्लर्कचं काम करावं लागतं ना, तो पण काम करतो ना. तो 3 दिवस त्यांनी गैरहजेरी मारली असती तर एका क्लिकवर होऊ लागलं ते काम. तालुक्याला आता यांच्याकडे किती माणसं आहेत, तुम्ही इथं माझ्या परस्पर यांना विचारा किती माणसं यांच्याकडे ऑफिसमध्ये.
एकच आहे माझ्याकडे.
त्याच्याकडे एखादा लिपिक असेल ना.
परतूर नवीन तालुके झाले, परतूर झाला, मंठा झाला, घनसावंगी झाला, एकही कर्मचारी नाही, क्लर्क नाही, फक्त गट शिक्षणाधिकारी एकटा बसलेला आहे, आहे की नाही?
माझ्याकडे एक कनिष्ठ सहाय्यक आहे. ग्रामपंचायत वाडीमधला तुम्हाला 2 महिन्यापूर्वी दिला, त्याला काय येतात तुम्ही सांगा.
हा
अशी परिस्थिती. त्याच्यामुळं आम्हाला आता ऐका ना,
आणि त्या एका माणसावर मी काम करतो.
साहेब, ती चुकी पालकाची नाही ना. आमचे पोर जिल्हा परिषद शाळेत शिकते, तुमचे पोर शिकत नाही.
आता ते पण
तर ऐका ना, ऐका ना, जर तुम्हाला जर कधी एवढी समजा जर जाणीव असेल बरं का, तुम्ही स्वतःच पोरं टाका तिथल्या एखादा मास्तर घ्या शाळा समन्वयक म्हणून, जर तुमच्या नियमात बसत असेल तर.
टाकू नका, हो ना, ऐका ना, ऐका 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 ना, आपलं मूळ काय आहे बघा.
आम्ही वर्षभरापासून जर कधी एवढे करतो म्हणून आमचं काही आम्हाला असं आवड नाही साहेब यायचं की बुवा एखादं हे करा म्हणून. आमच्या भावना समजून घ्या तुम्ही पालक म्हणून.
आता मूळ काय आहे, समजा आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षक पाहिजे ना, तो प्रश्न मूळ आहे. ते आम्ही देऊ ना शिक्षक तुम्हाला. तुम्ही सांगा, तुम्ही 2 गावं सांगा, 4 गावं सांगा, 10 गावं सांगा.
चार गाव ना साहेब, लय गावाची बोंब आहे आणि जे हक्का शिक्षक ते तुम्ही ऑफिसला घेतले ना.
ऐका, शासनानं 2017 पासून, ऐका ना, 2017 पासून पवित्र पोर्टल भरती हातात घेतलेली आहे.
बरं बरं,
त्या पवित्र पोर्टल भरतीमध्ये शासन जोपर्यंत भरती करत नाही, आपल्याकडे कॅन्डिडेट उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत नाही. आता आपण मागे जवळपास 285 भरले, जिल्हा परिषदचे आंतरजिल्हा बदलीचे 100 लोक आले, आता 85 लोक माझ्याकडे हजर आहेत. आता आपल्याला आता जागा आपण भरू शकतो ताबडतोब, जेवढ्या पाहिजे तेवढ्या भरता येतात आपल्याला. हां, भरती आपल्या हातात नाही.
एवढ्या भेटत म्हणजे आमचे 150 पद रिक्त अजून चालू केले.
हे बघा, जिल्ह्यामध्ये समजा 4 कोटी लोकसंख्या आहे, परतूर सगळ्यात मोठा तालुका आहे, 30% एक तालुका वीस होतो जिल्ह्यात, त्या प्रमाणात पद रिक्त राहणारच आहे, कोणी काही जरी म्हणलं तरी. आणि जोपर्यंत वरून माणसं येत नाही तोपर्यंत भरू शकत नाही आपण. आपल्याला जिल्हा लेवलला कोणालाच अधिकार नाही, इव्हन कलेक्टरला अधिकार नाही.
हा, तर मग आमचं तेच म्हणणं आहे, कमीत कमी ऐका ना साहेब, तुमचं जे हातात आहे तेवढं कमीत कमी आमचे 10 लोक तुम्ही जे ठेवले ऑफिसला 2016 पासून ते शाळेवर पाठवा, ते आमच्या हक्काचे.
आता ऐका ना, पुढचं कोणतं कुठल्या कुठल्या
हे जे शाळा होती तुम्ही ठेवलेली ती शाळेवर पाठवा, कारण हे 9-10 लोक बी कमीत कमी गेले.
हां, हे जर गेले ना, सांगतो तुम्हाला, पाठवायला काही माझी अडचण नाही, माझी वैयक्तिक कोणाचंही हे नाही त्यांना ठेवून त्यांचे 2-2 महिने पगार होणार नाही.
हां
ऐका, पुन्हा पुढचं ऐका, सगळं ऑनलाईन सिस्टम आहे.
हां, बोला बोला.
त्यांचा संच पाण्याचा पद मान्य करायचं ऑनलाईन आहे, त्याच्यानंतर शाळाची सगळा डेटा जो एवढाच ऑनलाईन आहे, विद्यार्थी ऑनलाईन आहे, प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती आहे.
विद्यार्थी ऑनलाईन आहे, प्रत्येक नाव सहित डिटेल.
गट शिक्षणाधिकारी काहीच करणार नाही, त्यांना घरी बसावं लागेल. हे वरती लोक आमच्यासाठी
आता मग नेमकं शासन म्हणजे बुवा हेच आहे, म्हणजे आयटी बोर्डातून हे लोक 10 लोक शिकून आले, मला हे म्हणायचं आहे.
ऐका ऐका ना, तुम्ही सांगा नावं तुमचे, तुम्ही नावं सांगा त्यांना, मी घेतो.
दुसरे लोक काम करू शकत नाही काही. नाव नाही, हे फक्त जालना जिल्ह्यात चालू आहे, बाकी ठिकाणी पेमेंट काढा दुसरी माणसं नाही थोडे नाही नाही सांगा तुम्ही, लावा एखाद्या शेतकऱ्याला फोन व्हायचं, कुठल्याही शेतकऱ्याला फोन लावा तुम्ही.
कोणती शाळेचा का आहे ना सगळीकडे, सगळीकडे ना.
अहो साहेब, पट संख्या कमी झाली अक्षरशः. जे लोक तुम्ही सांगितले का तिथले पण काही शाळा बंद पडत आल्या.
तुम्ही ऐका, आता 10 लोक समजा आम्ही घेतले, ऐका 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 ऐका, 10 लोक आम्ही घेतले ऐका ना,
जे लोक प्रामाणिक कामं करतील त्यांना पगार द्यावा लागेल ना.
नाही, पगार द्या, पगाराबद्दल अक्षरशः तुमचं येत नाही.
पगार ऐका ऐका तुम्ही ऐका, एकच वाक्य ऐका.
तुम्ही 2 दिवस अगोदर पगार घेतल्याबद्दल आमचा असं ते तुमचा हक्क आहे, त्याच्याबद्दल आमचं मत नाही.
10 लोक ज्या ठिकाणचे घेतले तिथलं नुकसान होईल.
आणि 2 दिवस पगार शिक्षक लेट झाले तरी विद्यार्थ्याचं जेवढं नुकसान होतं तेवढं शिक्षकाचं नुकसान नाही होत.
या 10 लोक घेतल्यामुळे कोणलं नुकसान होईल? त्यांच्या 10 शाळांचं नुकसान होईल. तिथं माणूस देतो ना मी एक्स्ट्रा अजून,
देता कुठून ते माणसं, देता कुठून द्या? अरे अगोदर लोक कमी आहे ना.
जे जे आले सगळेच देतो ना.
नाही नाही नाही,
नुकसान कुठलं होऊ लागलं? त्या 10 शाळांचं नुकसान होऊ लागलं.
तुम्ही मला जे GR Joshi साहेब याला बरं का 2000
हा,
त्यांनी आमचे पेढेच काहीच नाही आमचं.
इथे इथे आणि इथे घरी आहे, इथे बाहेर
हा 19 11 12 त्याच्यानंतर 19 केले माझ्याकडे GR आहे बरं का. त्यात फक्त तुम्हाला फक्त मी पद भरण्यास सांगितली, पण त्या GR मध्ये सगळं सविस्तर वाचता.
हा,
त्याच्यात शिक्षक भराव असा कुठलाच नाही, फक्त कर्मचारी नियुक्त करावा तो MIS contractor भरू शकता किंवा
कोणताही कर्मचारी तुम्ही माझ्याकडे काय करा, ऐका ना, तुम्ही माझ्याकडे तुम्ही आता एक दोन वेळा आले पण काय आपलं जास्त मला बोलणं नाही झालं आपलं बोलणं.
हा
तुम्ही माझ्याकडे या ऑफिसमध्ये आणि तिथले जे लेखा विभागाचे क्लर्क आहेत ते तुम्हाला दाखवतो मी. त्यांच्या भरोश्यावर जिल्ह्याचा पगार नाही होऊ शकत. आकडे दिसत 50 कोटीचा आकडा आहे दर महिन्याला, 50 कोटीचा आकडा आहे पगाराचा जिल्ह्याचा. एवढं सोपं नाही काम करणं. आम्हाला आमचे डोळे डोळे फिरतात.
जालना जिल्ह्यातच काय साहेब, हे बाकी शिकेल शिक्षक लोक आहे ना, बाकी शिकेल शिक्षक लोक साहेब
साहेब, मग एवढा शासनाचा पैसा चालला तर पोराला कसं शिक्षण भेटायला पाहिजे ना.
लेखा विभागात सुद्धा शिक्षक कर्मचारी नाही, कोणतेच लेखाचे कर्मचारी नाही. आणि हे शिक्षक जे ज्या 10 शाळाचं नुकसान होतं तिथं आम्ही एक्स्ट्रा माणसं देऊ लागलो ना, तिथं आम्ही अतिरिक्त व्यवस्था करू लागलो. त्यामुळे तिथल्या
व्यवस्था तुम्ही असं करता मग जिथून एखादा बळीचा बकरा बनवते समजा एखादा शाळेतून काढता जिथं पट एखादा काही काही ठिकाणी आम्ही असं बघितलं, पालकाला शिक्षकांनी सल्ले दिले या पट कमी करासाठी की बाबा शाळा बंद करा, ज्याचे 4-5 4-5 लोक आहेत काहून तर फक्त त्याला त्या सोयीनुसार तिकडे बसतात म्हणून.
आणि कसं आहे, आणखी याच्या पुढचा विषय सांगतो तुम्हाला. तुम्ही पण हायकोर्टात गेले होते, हायकोर्टानं सुद्धा म्हणजे हे जे प्रशासनाने
हायकोर्टात बी गेलो होतो आणि पुन्हा ते रिओपन केली मी आता याचिका.
नाही करा ना.
हा, आणि तुम्ही जे मला जोड बरं का, याच्यात काही हायकोर्टाने निकाल दिलेले नाही तुमच्या बाजूला, ते फक्त पेंटिंग पडलेले आहे अजून, ते रिओपन केली मी 4-5 दिवसापूर्वी.
हा बरं, हां हां हां
तर मग हायकोर्टाचा काही विषय नाही आणि ते अजून पुन्हा जाणार आहे आम्ही.
हायकोर्टानं नाही जा तुम्ही, माझं म्हणणं नाही, पण ही अशी अशी परिस्थिती आहे, त्याच्यामुळे तुम्ही याच्यात ह्या गोष्टीत लक्ष घालण्याऐवजी तुम्ही सांगा मला 10 गोष्टी सांगा अजून दुसऱ्या या शाळेचे शिक्षक भरा, ते आम्ही तयार आहे ना शिक्षक भरायला, आम्ही सांगू ना.
हा, ती तुमची जबाबदारी साहेब, मी सांगणार कोणी, ती तुमची जबाबदारी, शासनाचं काम आहे ते पद भरणं.
तुमचं म्हणणं एक उपोषण करते, एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून सांगा, हे मी म्हणालो तुम्हाला.
आता आम्हाला तेच चुकीचं वाटतं की बाबा शिक्षकाला शिक्षकाचंच काम करू द्या, शिक्षकाला इतर कामात गुंतवू नका तुम्ही.
हा
आणि 8-8 वर्ष पण तेच लोक, आणि हे मला तर चुकीचं ते की त्याच्या आईच्या पोटातून शिकून राहिले नाही. जर तुम्ही एका दिवसात आज शिक्षणाधिकारी म्हणून काम करता समजा, आज थोडे बाबा एखादा माणूस उद्या पासून कोणत्या तुमच्या पदावर येणारच आहे. तसे परीक्षा घ्या तुम्ही, टॅलेंट माणूस सापडतील ना.
बसेल ना, बसेल बसेल ना, बसेल.
हे 10 लोक जालना जिल्ह्यात नेमकं जर हे समजा तुम्हाला लागतात.
मी हे पण सांगितलं की हे 10 लोकांनाच का घ्यायले, हेच 10 का, दुसरे 10 तयार, मी जर इच्छुक असले तर त्यांना घ्यायला तयार आहे ना मी.
आणि मग जर ऐका ना, मला काय म्हणायचं साहेब, तुम्हाला आर्थिक गोष्ट सांगतो पुन्हा.
वैयक्तिक शिक्षणाधिकारी आहे ना, त्यांना मी घ्यायला तयार आहे ना त्यांना.
हां ऐका ना, जर शिव मॅडम ऐका ना, जर शिव मॅडम आयुक्ताचं ऐकून जर 21 लोकांना त्यांचे GR पत्र काढलं होतं 15 एप्रिलला, आयुक्त साहेबाला पत्र, आयुक्त साहेबांना मला सांगितलं सगळं डेप्युटेशन रद्द झाले म्हणजे अतिरिक्त कारभार ठेवला.
तुम्ही नाव सांगा कोणाला पाहिजे तर देतो तुम्हाला. हां हां हां
ठीक आहे बाबा, शाळा कोण जर करत असेल तर आमचा विरोध नाही, त्यांना मुक्कामी ठेवले लोक, आम्हाला काही अडचण नाही, फक्त शाळेच्या वेळेत आम्हाला शाळेत लोक पाहिजे.
हो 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 हो
नेमकं मधुकर राजे अर्धा नंतर माझं 16 मिनिटं बोलणार आता मग तेवढ्यात, तर ते म्हणे पुन्हा काय अडचण झाली, मला असं असं, मग ते म्हणे मी रिटायर झालो म्हणे आता.
हां.
मग नेमकं त्यांना ते पूर्ण विषय माहीत होता. आणि आता 5 जुलैला पत्र काढलं पुन्हा 10 लोकांचं. मग जर या 10 लोकांचं काम होत नव्हतं मग तुम्ही पहिलेच आयुक्तांना तसं पत्र द्यायला पाहिजे होतं ना.
आता हे कसं आहे मी सांगतो तुम्हाला, त्यांनी सगळे रिलीव्ह केले. सर्व गट शिक्षणाधिकाऱ्याकडे एकही माणसं नाही आता. परतूरवाल्याकडे एकही नाही, घनसांगीवाल्याकडे एकही नाही, त्या मंठावाल्याकडे एकही नाही. हे सगळे कोणाकडे?
बदनापूर.
शिवमकडे गेले सगळे. आम्ही काम कसं करायचं? गट शिक्षणाधिकाऱ्याने काम कसं करायचं? गट शिक्षणाधिकारी म्हणजे काय, त्याला 10 हात आहे का, किंवा 10 पाय आहे का, किंवा 10 ब्रेन आहे का? नाही आहे. त्याला माणसंच लागतात ना शेवटी काम करायला.
तर मग बाकीचे माणसं भरा त्या बाजूला शिक्षकच काय करता तुम्ही?
अरे मग हे
आणि 8-8 वर्षापासून आता ऐका साहेब, ऐका, हे मी नाही म्हणलो, कलेक्टर साहेब काय म्हणले त्या दिवशी, आम्ही ज्या दिवशी कलेक्टरने जालना शाळा भरली त्यावेळेस तुम्ही रजेवर होते, धोपे मॅडमकडे चार्ज होता.
गव्हर्नमेंटला हां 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 हां
कलेक्टर साहेबांना मॅडम सांगितलं, म्हणजे मॅडम तुम्ही 15 दिवसात दुसरी माणसं ट्रेन करा, मी पण शिवरावले म्हणजे इकडं यवतमाळकडं, असं करता येत नाही म्हणे.
हां हां.
आणि तिथपर्यंत बोलली म्हणे आयुक्ताची परवानगी असेल तर करता येत नाही. मी म्हणलं आयुक्ताची परवानगी आम्ही आयुक्ताला सांगतो तुम्ही चुकीचं केलं म्हणून, तर आयुक्तांनी परवानगी घेतलेलीच नाही.
आता तुम्हाला ठीक आहे, मला हे सांगायचं नव्हतं, तुम्हाला सांगतो म्हणजे
आणि तुम्ही आता ऐका ना, तुम्ही हे जे काय सांगितलं पुन्हा की बाबा मान्यतेच तो पाठवलं, तर मान्यता भेटलेली नाही अजून.
हां हां मान्यतेला पाठवतो
आणि जर मान्यता भेटली तर आम्हाला दाखवा, आम्ही आयुक्ताला सांगतो आमच्या काय गरीब लेकरांचं नुकसान करता म्हणून. पण आता आम्ही 8 वर्ष घेतलं साहेब खपून, आता आम्ही खपून घेणार नाही.
तो मान्य.
आता तुम्ही मला हे लोक साहेब सोडा आणि तुमचे जे बाकीचे तुमच्या अधिकारात येतं समजा जागा भरणं असतील तर ते तुमच्या अधिकारात तुम्ही ते करा, पण हे तुमच्या अधिकारात नाही,
हे बघा, ज्या जागा जिथं नुकसान होतंय ना त्या जागा अत्यावश्यक आम्ही सगळ्यांना विचारतो, गट शिक्षणाधिकाऱ्यांना, त्या जागा आम्ही भरतोच, काही त्याच्यामध्ये आम्ही मागं नाही आहे.
ते त्या भरावंच लागणार आहे.
आम्ही भरतोच, काही प्रॉब्लेम नाही. जेवढे शिक्षक उपलब्ध आहे त्या प्रमाणात आम्ही भरणारच आहे, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला एखादं वाटत असेल गाव तर ते सांगा आम्हाला सुचवा, आम्ही ते गावातलं नुकसान होणे म्हणून भरून टाकू तातडीने, ज्या मर्यादेमध्ये जेवढे शिक्षक आहेत तेवढं. त्यामुळं तुम्ही ह्या 10 आता कमिशनरला पाठवले, कमिशनर साहेबांनी हे केलं तर उद्या रिजेक्टच होणार आहे, त्याचा काही विषय नाही.
मी रिजेक्ट झालेले ऑलरेडी, पण इकडं चालू आहे जिल्ह्यात जिल्ह्यात धकून समजा
नाही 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 नाही, तसं काही हे नाही कोणाचा, पण आमची विनंती आहे तुम्हाला किंवा तुम्ही हां
नाही. मग एक काम करा ना, हे जे 10 लोक काम करतात तर याच्याकडून असा विकल्प देऊन घ्या की बाबा आम्हाला इकडं हॉस्पिटलला कार्यरत करून घ्या म्हणून, आणि तिकडे जे जागा दिसतात म्हणजे त्यात एक डबल फायदा होणार आपला.
हां
कसा 10 लोक जर तुम्ही तिकडून कार्यमुक्त करून घ्या शिक्षक वाढवून आणि इकडे द्यायला तुम्हाला काय 1.5-2 लाख पगार द्यायचा तर कसा द्यायचा ऑफिसमधून द्या, आम्हाला पगाराला विरोध नाही, पण कमीत कमी 10 लोक जर रिक्त दिसले तर 10 लोक हक्काचे तो इथं रोड मागून तर मिळतील ना.
बरं, तेच म्हणतो, ते सिनियर अकाउंटचं काम करतात, वरच्या लेवलचं काम करतात, पुन्हा ऑनलाईन काम करतात, इंजिनिअरिंग म्हणजे एखादा इंजिनियर एखादा
नाही त्याच्या कामाबद्दल नाही आमचं ते ऐका ना, ऐका ना, जे तुम्ही करू शकत नाही ते काम तुम्ही ते करू लागले, तुमच्यापेक्षा मान ते आमच्याबद्दल त्यांचा आक्षेप नाही, हात जोडून विनंती.
सर, मुख्याध्यापकाला जर सफाईचं काम दिलं चालेल का सर? हा हा काम आहे सर.
पण कमीत कमी त्या 10 लोकांना तिकडून तुम्ही कार्यमुक्त करून घ्या आणि इकडे द्यायला कार्यरत करून घ्या, आम्ही उपोषण लगेच सोडतो.
सर, मुख्याध्यापकाला सफाईचं काम दिलं चालेल का मग नंतर?
नाही तर मग त्याला पगार जर त्या शिक्षकाचा देणार तिथून तर ते आमच्या पोराच्या भरोसा त्याला देऊ नका, इथून
हा हा
आता यांना आता ऐका सांगतो तुम्हाला, यांना जर सोडलं तर माझ्याकडे काय कॅपोकडे माणसं माझ्याकडे कॅपोकडे या क्षेत्रामध्ये नाही आहे.
ऑफिसमधून पगार काढा त्याचा.
कॅपोकडे काम करणारे जेवढे माणसं तेच कमी पडतं, ते काय मला देणार नाही. तर उद्या गट शिक्षणाधिकारी सगळे एकट्याने काम करणार का? गट शिक्षणाधिकारी पगार बिल करणार का? हे याच्या अडचणीत
दुसरे माणसं भरा ना, EMI coordinator भरा.
पर्याय, हा पर्याय
कलेक्टर साहेबांनी सांगितलं मला 15 दिवसात ट्रेन करा म्हणे,
पर्याय आहे सर, पर्याय भरपूर आहे.
MIS
मॅडमला शिव मॅडमला स्वतः सांगितलं तर आम्ही करतो म्हणे.
विदर्भामध्ये ती परिस्थिती नाही. पलीकडे साहेब तुम्ही यवतमाळला काम करून आले, ती यवतमाळला परिस्थिती नाही आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये काय झालं, तत्कालीन वेळी काही काही तालुके मंजूर झाले पण स्टाफ मंजूर नाही झाला.
कुठे स्टाफ मंजूर नाही.
असं 8-8 वर्ष थोडं, 8-8 वर्ष थोडं लागतं कोणत्या गोष्टीला.
स्टाफ कुठेच मंजूर नाही.
वरच्या
आणि मग हे लोक बी रिटायर व्हायला काही दिवसाना साहेब, ऐका ना, हे लोक बी काही दिवसांनी रिटायर झाले समजा, तर मग ते थोडे मग दुसरे लोकल बी काम जमलं पाहिजे ना, ते
मन सांगितलं नाही, बदना
मी तयार आहे ना. मी काय म्हणालो, समजा आता समजा हे तुमच्याकडे कोण काम करायला
ट्रेन करा ना.
काय करतात महाजन
हा महाजन सरांना समजा नको आहे, हे जर सर तयार असतील त्यांना मी काम द्यायला तयार आहे. माझं काय म्हणणं नाही, यांचं रिकमेंडेशन मी करतो, फक्त यांची तयारी असेल.
मुळात आमचा एखाद्या शिक्षकाला विरोध नाही, शिक्षक कोणताच घेऊ नका असं म्हणणं आहे आमचं, कारण शिक्षकाचं काम करू द्या.
आपल्याला क्लर्क नाही तेवढे, क्लर्क नाही आहे तेवढे काम करायला.
हो डॉक्टर साहेब आलेले चेक करायला.
हा, आणि फक्त ते काय ऐका, आणि फक्त क्लर्क आणि ऐका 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 ऐका, फक्त क्लर्क म्हणजे क्लर्कचं काम नाही करत ते.
सर, हे लोक जे काम करतात ते पद रिक्त दिसत नाही आणि शाळेवर भरता येत नाही ना सर. म्हणजे हे कसं आहे मग तुमचं? नाही नाही, तुमचं ठीक आहे, त्या शाळेवर रिक्त पदही दिसत नाही आणि मग ते भरता येत नाही ना शिक्षक, म्हणजे हे कोणतं म्हणणं आहे तुमचं?
ते ऑनलाईन मध्ये एखाद्या प्रोग्रामरचं काम करतात ते, इतकं काम करावं लागतं त्यांना.
नाही, ऑनलाईनमध्ये ठीक आहे साहेब, परंतु त्या विद्यार्थ्याचं नुकसान, त्या शाळेवर तर नुकसान होतं ना. ते पद रिक्तही दिसत नाही, भरता येत नाही, मग हे
आणि साहेब उर्दूचे एवढे बे आले आमच्याकडं,
भरू ना आपण
कसं, हे कोण काय, त्याला जबाबदार कोण
ऐका ना
ते, भरू
राहील?
साहेब, आमच्याकडे तालुक्यात
ना आपण 10 पदं भरू ना ते.
भरून म्हणजे सर, नंतर भरू म्हणजे हे भरत नाही.
अशी शाळा आहे उर्दूच्या अशा हाले आमच्या तालुक्यामध्ये, ते समतानगरची शाळा आहे. रोज दरवर्षी ते पालक लोक येतात, आंदोलन इशारा देतात, निवेदन देतात, परंतु मराठीला तर कमीत कमी 100-125 विद्यार्थी असले तर 4 शिक्षक राहतात. ते समतानगरला एकच 1 ते 5 वर्गाला
तिथे 4 शाळा उर्दूच्या 4 शाळा, तिथं मी स्वतः माणसं दिली, एकही माणूस जॉईन करीत नाही. त्याला आम्ही बदलून पण नाही दिले, जॉईनच नाही करत. काय करणार आपण, पकडून नाही आणू शिक्षकाला किती आणू? ते काय करतात तिकडून नांदेडवरून आणतात, तिकडून औरंगाबादवरून औंढा, औरंगाबाद दानापूर, बजरंगबली उर्दू किती येतात माझ्याकडे तिकडे, मला माहिती आहे ना.
नाही.
मी दिले ना माणसं तिथं, जेवढे देता येईल तेवढे दिले ना माणसं. आता उर्दूचे किती झाले, 9 आणि 6, 15 लोक आले, फक्त 15 आले. आणि जाहिरात दिली होती 100 लोकांची. शिक्षकच उर्दूमध्ये शिकत नाहीत लोक, तर कसं कसं करणार आम्ही? आणायचे कुठून?
7-11 जर तुम्ही रिझल्ट सर जी तर त्याच्यानंतरचा हा 19 डिसेंबरचा जी आहे आणि याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं नियुक्ती कोणाची करून शिक्षकाला घ्या.
टाकलं ते पण टाकलं
आणि 25/9 तुमचं पत्र आहे. आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने कारवाई करण्याकरिता तुम्ही कृपया आपल्या आंदोलन करण्यास परास्त व्हावे.
म्हणजे आणि मागच्या वर्षी इथं आलो होतो मी.
25 सप्टेंबरचं अहो आमच्या मागणी नाही, इथं नाही, त्याच्यानंतरच आहे. आम्ही ज्यावेळेस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला होता, सत्तार साहेबांमध्ये सिक्युरिटी सोय म्हणून त्यांनी सांगितलं लिपिकाच्या कामात देऊ नका म्हणे, तर त्यांनी हो सांगितलं फक्त.
हो सर, कसं काय सर?
पण तुम्ही मला सांगितलं तुमच्या याच्यावर कारवाई चालू आहे. आमची मागणी काय होती की जालना जिल्हा परिषद अंतर्गत ते ऐका ना, ऐका ना बरं का, रिक्त पदी नियम बायपास केले नाही, विद्यार्थी नुकसान होत आहे.
त्याच्यानंतर काय झालं ऐका,
मग तुमचं काय सांगितलं त्यांनी, बा आमची काम चालू आहे, पण आता जर त्याला 10 महिने झाले तरी बी तुम्ही शाळेवर डोळे सोडत नाही.
फक्त आता एवढे 10 लोक आहे ना, तुम्हालाही माहिती आहे ना, लोक नाही.
नाही फक्त नाही साहेब, ते फक्त नाही, एक शिक्षक कमीत कमी जर त्यांना 30 पोरं बी शिकलो तर 300 पोरं शिकवतो जिल्हाभरात 10 लोक एका दिवसात किती नेमकं कशाला पाप डोकर घेतात एवढं.
मी पण एक अधिकारी आहे, मला पण वरिष्ठ आहेत आणि मला कनिष्ठ आहे, मला वरिष्ठ पण आहे आणि मला कनिष्ठ पण आहे, आहे की नाही?
नाही आम्ही तुमच्या भावना समजू शकतो, मला माहिती आहे सगळ्या
एक शिक्षक किती स्पीड
मग माझं म्हणणं
पण आता याच्या 8-10 लोकांनी नियुक्ती जर त्या तुमच्या सैनिक सोयरी जरी दररोज बदलून चालले, पण तुमची म्हणजे कार्यकाळ चांगला असल्यामुळे सुट्टी बऱ्याच दिवसापासून लाभले आम्हाला, त्याच्यामुळं जे नुकसान झालं पोराचं इथून पुढं कमीत कमी होऊ नये.
धरतो म्हणते. 10 33 गुणून 10.
8 वर्ष जे झालं ते होत आता.
हे रिक्त पद आहे ना महत्वाचे, ते करून टाकू आपण. या 10च्या ठिकाणी सुद्धा आपण पदाची रिक्त माणसं घेऊ आपण.
मला काय म्हणा साहेब, ऐका ना, ठीक आहे, शिक्षकाच बघा किती तारखेला या लोकांमध्ये समजा बुवा आता यायचं कोणी काम करू शकत हा, ठीक आहे, समजा 3 तारखेला
2-3 तारखेला होतो पगार. कधी कधी बजेट बजेट भेटलं तर 5 तारीख होते, 10 तारीख होते.
बजेट जाऊ दे, ते बजेट तर शासनाचा विषय समजा, पण कमीत कमी यायचं काम जाऊ दे एवढं चांगलं आहे.
बजेटवर अवलंबून असतो पगार.
त्यांचं यायच्यामुळे जर पगार 3 तारखेला होत असेल तुम्ही नवीन लोक ट्रेन करा, तर त्याच्यामुळे थोडं 8-10 दिवस लेट बी झालं शिक्षकाचा पगार, तर मला तरी असं वाटतं की बा त्याचं काही मोठं नुकसान नाही.
हां,
पगार फक्त एवढे 2-4 दिवस लेट होत आहे तर त्याला भेटणारच आहे.
दुसरे माणसं घेतले तुम्हाला काय अडचण नाही समजा, असं म्हणायचं आहे.
दुसरे म्हणजे शिक्षक सोडून बरं का, शिक्षक सोडून
शिक्षकाच्या व्यतिरिक्त, शिक्षक सोडून, शिक्षकाच्या व्यतिरिक्त
शिक्षक देत नाही देत मला मला हे साहेब माहित माणसं देत नाही त्या प्रायव्हेट शाळेमध्ये.
नाही मग शिक्षक काढून सर तेच नाही ना, मग हे करायचं काय, ते करायचं काय?
कसं करायचं काम यांनी काम कसं करायचं? आणि फक्त पगार नाही करते, पगार नाही करत तुमचं, विद्यार्थ्याची ऑनलाईन एंट्री करते,
नाही नवीन सर ते सारे काम करतात, परंतु जे त्यांचं मुख्य काम नाही, मुख्य काम जे आहे शिक्षणाचं, शिक्षण नाही करत ना ते, मुलांना शिकवायला मुख्य काम नाही करत ना ते.
शाळांची नोंदणी असते, सगळ्या स्कॉलरशिप, ऑनलाईन स्कॉलरशिप करते, परीक्षा घेते, एवढे कामं करतात नाही लोक.
हो सर, ऑफिशियल काम सारे करतात ते, परंतु त्यांचा मुख्य उद्देश जो आहे त्याची नियुक्ती आहे मुलांना शिकवण्यासाठी, तर मुलांना शिकवत नाही ते, इथं ऑफिसमध्ये काम करतात आणि ते काय कामाचं?
हा, फक्त 10 मध्ये, फक्त ऐका ना, फक्त 10 मध्ये मर्यादित, ऐका ना, 10 मध्ये मर्यादित ठेवलं आणि ते पण आपण कमिशनर साहेबांना मान्यता पाठवले.
मुलाचं नुकसान आहे त्याच्यामध्ये. अहो सर, मर्यादित काय आणि ते काय, परंतु तेच आहे ना.
कमिशनर साहेब नाही म्हणले तर उद्या नाही, नाही म्हणले तर नाही, आम्ही काय.
नाही नाही म्हणलेले साहेब, ते नाही म्हणलेले जे हे फक्त बनावबनी चालू इकडं.
300 मुख्याध्यापक परेशान होते, त्यांचे 2-2 तास जरी म्हणले 600 तास हे लोक वाचवते.
कमिशनर साहेबाचे पत्र जाऊ तुम्हाला सांगू.
अहो हे लोक वाचवतात ते सर, ही गोष्ट आहे, परंतु ज्या शाळेवरचं काढलं त्या शाळेचं नुकसान आहे, त्या मुलांचं आहे. पालक जे आहे ते मुलांना दुसऱ्या म्हणजे प्रायव्हेट शाळेमध्ये टाकू लागले ना, हे जिल्हा परिषद शाळा बंद व्हायला आल्या ना शिक्षकामुळं.
शासनाला ही जागा भरायची जो आदेश आहे त्यांना आयुक्तांचा आदेश
अहो शासनाचं तर ठीक आहे, तुम्ही सर अधिकारी आहे, शासनाचे प्रतिनिधी म्हणून यांनी थोडं यांचं हे पाठवायला पाहिजे ना, अहवाल महिन्याला पाहिजे आणि यांची रिस्पॉन्सिबिलिटी दाखवायला पाहिजे थोडं की खरोखर इथं गरज आहे माणसानी.
आहे, त्यांनी सरळ सांगितलं की बुवा जे दोषी आहे, त्यांच्यावर पण कारवाई करावी, फक्त ते करताच येत नाही. कार्यालयीन कामाची प्रतिनियुक्ती करता येत नाही.
फक्त तुम्ही कागदी घोडे दाखवता, ऑफिसमध्ये बसता, काहीच करत नाही ना.
2009चा कायदा काय समजा, आता कायदा मोठा का जीआर मोठा, जीआर वारंवार बदलून कायदा बदलत नाही. आता 2009चा जो 27 कलम आहे समजा 2009 नुसार, त्याच्यात सरळ सांगितलेलं आहे बालकाच्या
इथे 7
जनगणना, निवडणूक आणि आपत्ती व्यवस्थापन याच्या व्यतिरिक्त काम देताच येत नाही. मग नेमकं जालना जिल्ह्यातच काय अशी परिस्थिती होत बोले शिक्षकाला तिथं ठेवणं पडलं म्हणून.
हे बघा,
आणि जर ठेवा तुम्ही द्यायला ना, तुमचे लागले तुमचे पद भरून घ्या, याला कायम करून घ्या, फक्त आमचं म्हणणं तिथे 10 लोक मग त्या पदावर ठेवू नका, म्हणजे आम्हाला बी तेवढं ते वाटायचं बाबा कमीत कमी
आता आपण काय केलं, आता कमिशनरला पाठवतो, कमिशनर साहेबांनी नकार दिलाय त्यांना, नाही म्हणले, आम्ही
नकार दिलेला आहे, हे पत्र आहे ना सरळ सरळ प्रतिनियुक्ती करतात नाही म्हणून.
ते गेलं कॉपी. ठीक आहे, बघू आपण.
कधीच आहे आता बघा 7 मार्चचा आदेश त्यांचा, आणि जर त्यांचा आदेश नसता मग मॅडमना काय आलं ते प्रतिनियुक्ती रद्द काय सगळ्या सगळ्या
मॅडम बोलले तर हे हे जे झालं ना, त्याच्यात सगळे घटनेत आणि परिस्थिती भेटलो, त्यांना सांगितलं की आम्हाला क्लिअर करून द्या.
भेटले का भेटायला लावलं, ते आता ते पुढचा संशोधनाचा भाग आहे.
हा.
सगळे एकत्र भेटणं याच्या सगळ्या बिवायच्यासाठी कोण नाही भेटले की बाबा पालकाची ओरड आहे, त्या शिक्षक आपल्या त्याच्या प्रतिनियुक्ती रद्दच करावं लागेल, याच्या त्याच्या सोयीनुसार करून घेतलं फक्त.
काय भेटले त्यांनी तर शिक्षकाची मागणी
त्यांनी भेटी येऊन काही उपयोग नाही सर, त्याच्यातून आउटपुट काय
माझी विनंती आहे बाबा, आता
हे
निघतं?
सगळ्या परिस्थिती तुम्हाला मी सगळी सांगितली समजावून.
बघ साहेब, तुम्ही आले आम्हाला आनंद झाला, पण आमचा हा या मागणीवर काही पर्याय नाही ना साहेब.
कसं आहे ऐका ना, पावसाळा आहे, आता परिस्थिती आहे आणि आम्ही शिक्षक भरतो ना सगळे, म्हणून आम्ही विनंती करायला आलो इथपर्यंत.
तुम्ही विनंती करायला आले त्याबद्दल तुमचे आभार आहे, परंतु
हां नाही खरोखर तुम्ही ऐका माझं, तुम्ही पण सांगितलं पाहिजे.
ऐका साहेब, तुम्हीच ऐकायला पाहिजे होतं या कामात.
जे 10 लोक आहेत
आहे ना, आम्हाला काही ती मिळकत नाही किंवा आम्हाला काही पगार चालू नाही, फक्त आमची एक तळमळ कोण आहे, कोण आहे तळमळ की बाबा खरोखर लेकरं नुकसान होऊ राहिलं.
तुम्हाला नाही मिळत,
ग्रामीण भागातल्या शाळा बंद पडायला जबाबदार सर आपण स्वतः.
बरोबर आहे.
8-8 वर्ष पण हे लोक घेतले तुम्ही शाळा त्याचे काय संबंध जर काय देत नाही म्हणलं.
आणि पालकात किती काढण्याचं काम आहे ते दुसरं काय, टीसी करून काढले लोक.
आता एखाद्या डॉक्टरला म्हणतो शाळेवर शिकून काय शिकवणार ते?
क्लर्क सुरुवातीलाच सांगितलं मी, तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन बघा किती क्लर्क आहे त्यांच्याकडे, यांना विचारा.
अरे तर ते आमचं काम नाही बाबा हो.
सर त्या ऑफिसमधलं काय
प्रशासनाचं काम आहे ते. तुम्ही जबाबदार अधिकारी आहे, तुम्ही सांगा बाय वर सांगा, पडू द्या 2 दिवस शासकीय कार्यालय बंद पडलं तर आयुक्ताला बोंब लागेल, तिकडं मंत्र्याला बोंब लागेल, तर आमच्या लेकराचं काय नुकसान
हा ना, हो सांगितलं.
हो सर, त्याच्या व्यतिरिक्त ह्या लोकांनी जर व्यवस्थित काम केलं तर शिक्षक
करता?
काही गरज नाही पडत. हा
बनवायची गरजच नाही.
घेतले बी असे तुम्ही पदवीधरचे शिक्षक घेतले, पदवीधर लवकर भेटत नाही, पदवीधर लोक इकडं याचे
कोणते कामं करता ऑफिसमध्ये माहिती आहे ना, ते पण दिसतं ना आम्हाला. केव्हाही आले तर कोणी तर भेटत नाही ऑफिसमध्ये खुर्च्याशिवाय सर. ही गोष्ट शोकांतिका आहे आपली, कोणीच भेटत नाही इथं.
हा सर, सुट्टीच्या नाही, कार्यालयीन काम आहे ना, सुट्टीच्या दिवशी काढा,
जेवायला जायला, इथं जायला, तिथं जायला, ह्या गोष्टी पण चालत्या ना नेहमी. यांनी व्यवस्थित वेळेवर काम केलं तर आहे ना.
ते बघतील, तो विषय बघतील, ते हँडल तिथे इथंच होईल, त्याचा काही विषय नाही, तो काही मोठा विषय नाही.
सुट्टीच्या दिवशी काढा कार्यालयीन कामं. त्याला आहे ना
नाही नाही विषय नाही सर, तुम्ही जे म्हणतात हेच करतात तेच करतात असं नाही ना नेहमी सारखं.
कार्यालयीन काम हँडल करायला वेळ आहे का?
बघा काय हं?
तुम्ही 4च्या नंतर शाळा सोडून द्या आणि कार्यालयीन कामं घेऊन बसा.
तर आज मार्ग काढून तुम्ही द्यायला, तुम्ही आले त्याबद्दल धन्यवाद, मला तुमचा आभार आहे.
4च्या नंतर 8 वाजे लोक, 10 वाजे लोक, 12 वाजे लोक.
स्वच्छतागृह नाही का आपल्या आपल्या पंचायत समिती परिसर?
सर आहे इथं पण बघा, पाणी नाही, व्यवस्था नाही
बीडीओ साहेबांना बोला, लोकलचा विषय आपण त्यांच्याकडे सगळं आहे, तिथे बीडीओ आहेत ना, युरिनल आहे सगळीकडे, असं नाही ना, सगळीकडे असतं स्वच्छतागृह आहेत ना सगळीकडे,
ते जाऊ दे, आपण करू आपण ते
चेक करून घ्या एकदा, चेक करून घ्या.
दिल्लीत बिल्लीत स्वच्छतागृह आपल्याला
आहे परंतु युटिलायझेशन नाही सर, वापर नाही. आता तुम्ही पण बघून घ्या, उघडा ना तिथं, त्याच्यात तरी काय तिथं पाणी नाही, व्यवस्था नाही सर, फक्त डॉक्युमेंटली कंप्लीट आहे फक्त.
साहेब मला उपोषण सोडलं अडचण नाही बरं का. उपोषण आता माझा तिसरा दिवस आहे, मला काल एवढा त्रास झाला.
बघा सर, थोडं चेकअप
थोडं पास सारखा थोडं
पण विषय असा आहे, आमची एकच विनंती आहे, जर कधी 10 लोक शाळेवर जाणार असतील तरच आम्ही उपोषण मागू, नसता मग याच्यात उपोषण चालूच राहणार.
ते डॉक्टर तिकडे बोलून नाही तिकडे थोडं पाहू तिथं. हा तिकडे जावं लागेल.
चक्कर थोडा आला होता 11 वाजेपासून, थोडं काल जास्त आला, थोडं रात्री बरं वाटलं. सलाईन लावायला आली, पण तुम्ही सलाईन लावता नाही, कारण एवढं जाऊ दे तिकडे झाला म्हणून.
कंडिशन
आणि आमचं चुकत असेल मग चुकीचं असेल तर आमचं तुम्ही बिनधास्त गुन्हे दाखल करा करा तेव्हा जसं केलं ना आम्ही नुकसान ऐका ना साहेब, नुकसान केलं कोणा आणि गुन्हे दाखल झाले कोणावर?
तसे केले कोणा सांगितलं तर ते सांगायला पाहिजे, समोर यायला पाहिजे. हा रीतसर काय असेल मागणी गुन्ह्याची असेल त्याला काय.
आणि आमचा आरोप काय लावला की बाबा नारायण लोखंडे ना मुलांचं शैक्षणिक नुकसान केलं म्हणे, शारीरिक त्रास दिला, मानसिक त्रास दिला.
हा
पोरं आमचे पालक आमच्या सोबत बरं मुख्याध्यापकाची परवानगी घ्यायला पोरं शाळेतून आहे म्हणजे शाळा तुमचा मुख्याध्यापक शाळेत वाजता आम्ही आंदोलन चालू केलं 8 वाजता.
हा घरून काढले. हा घरून काढले.
त्या ब्युरोचा रिपोर्ट आहे पुन्हा तुम्हाला की बाबा शांतता आंदोलन पार पडलं, कुठला सायन्स निर्माण झाली, पोलीस बंदोबस्त होता, तरी आमच्या गुन्हे दाखल. अजून करा फरक नाही, आम्ही मध्ये राहतो तर काय फक्त आमचं एवढं कळकळीचं बोलणं नाही बाबा, लेकराचं नुकसान झालं. तुम्हाला असं वाटतं लेकराचं नुकसान होत नाही तर आपण सगळ्या अधिकाऱ्यांनी मिळून ज्या ज्या शाळावरच्या पद्धतीने मास्तर लोक बाहेर टाकलेली, तुम्ही लिपिकाची कामं दिलेली शाळा समोर तिथून टाका आपले मुलं.
यांना आम्ही पाठवून देतो. कसं आम्ही काम कसं करायचं, ह्या लोकांनी कसं
असं साहेब 8 वर्षापासून जर तेच
शासन नाही करत मंजूर, ते सांगू लागलो मी. 8 नाही 15 वर्ष झाले, 20 वर्षापासून मागणी
तुम्हाला जसे तुम्ही सेवानिवृत्त शिक्षक भरले समजा मागच्या वेळेस, तसे भरांचे पद
25ला 2095ला म्हणे रिन्यू चालू. राहू द्या ना महिना 2 महिने पेंडिंग सर, त्याच्यात
कोणी मान्यता
घ्या ना मान्यता माझा आमचा
तरी काय शासनाला कळेल ना काही तर हे करत नाही माणसानी.
हे बघा, मी कसं, मी लहान अधिकारी आहे, तेवढ्या जिल्ह्याचा अधिकारी पण त्यांच्या, मला काय भरतीचे अधिकार नाही.
नाही तसं काही नाही सर, शासनाला कळू द्या ना. जेव्हा सर लहान असो की मोठा असो अधिकारी, त्यांनी जर त्यांचा अहवाल व्यवस्थित पाठवला का इथं आमच्याकडे काम करायला माणसं नाही तर शासन काहीतरी दखल घेईल ना. परंतु तुम्ही धकून घेता त्यामुळे शासनाला काहीच होत नाही, समजतच नाही शासन. शासन बैरागी आहे, मुक्कही आहे आणि म्हणजे साऱ्याच गोष्टी येड्यापणाचं सोंग घेतं शासन.
इथंच लावा पण सर, मी तिकडे येत नाही.
नाही, इथं नाही जमणार.
या आंदोलन ठिकाण माझं हे पुन्हा ते विनाकारण वेगळा मॅसेज जातो.
लिपिक झाली पण लावणार नाही, तसं ते पोल्युशन बेस नाही.
विनंती केली पण मला काही जवळपास कामं तुमचे केले आम्ही, जवळपास 125 लोक भरले तुमच्या तालुक्यामध्ये मागच्या वर्षी, 125 125 लोक भरले.
एक तर मी तेवढे पदोन्नत झाल्या बऱ्याच आमच्या भोकरदन तालुक्यावर वारंवार अन्याय झाला साहेब या 10 वर्षात कारणच सांगतो तुम्हाला.
आत्ता तर 81 भरले आत्ता. नाही
मागे 8 दिवशी भेटलो होतो पवित्र पोर्टलची भरती करण्या अगोदर की बाबा आमच्या भोकरदन तुम्ही कमीत कमी 80 85 लोक द्या.
दिले 81 लोक दिले, नवे 81.
आणि 81 दिले, पण परमनंट किती आहे? 250 पद रिक्त असल्यावर 80 लोकांना काय होणार आहे? लावला ते सर लावून तेव्हा ते व्हायचे काय व्हायचे काय होतं भाऊ.
आमच्या समजा नाही ना, ते त्याच्या झाली तर आपल्याला त्यासाठी स्टेटस द्यावं लागेल.
नाही, नाही, ते म्हणतात डॉक्टरांचं तुम्ही करा विनंतीला तुमचं मान द्या. आपण कमिशनर साहेबांनी समजा जर म्हटलं ना यांना नाही ठेवायचं, आम्ही नाही सेकंड डेला
कमिशनर साहेबांनी म्हणलेलंच आहे माझ्याकडे जे आहे. आणि एकदा नाही त्यांनी दोनदा दोनदा सांगितलं. बरं आता फोन लोक मधुकराच्या अर्धला तुम्ही बोला.
ऐका नाही, आर्जर साहेबांना बोलून उपयोग नाही, कारण
नाही बोला ना कमीत कमी नाही जरी पदावर नाही पण एक बोला ना काय काय नेमकं.
नाही ते बोलतील ते आता ते कसं आहे, सध्या पदावर जे आहे तर त्या आम्हाला कसं त्यांचा आदेश आहे. आणि ते आदरणीय व्यक्तिमत्व आहे, ते मोठ्या पदावर होते, त्यांचा विषय नाही, त्यांना बोलायला आपण वेगळ्या विषयावर बोलू, पण या विषयाच्या अनुषंगानं
त्याच्या आदरणीय व्यक्तिमत्वाला तुम्ही फाट्याला मारलं त्याच्या आदेशाला
या विषयाच्या अनुषंगानं आपण हे केलं. मी नव्हतो तेव्हा, मी आता काय घटना कळाल्या
तुम्ही जरी नव्हते पण 8 लोकांनी तुम्हीच करले साहेब. त्याच्यानंतर वारंवार शिव बदलले.
मी नाही, 2000 कधी झाले
2015चा माझ्याकडे पत्र आहे साहेब, ते कैलास नाव आहे त्याच्यावर खाली तुम्ही शालार्थ समन्वय आता काहीतरी
15 मी आलो 20 मध्ये इथं, माझी बदली 2020 मध्ये झाली जालन्यामध्ये. मी आता 2-4 वर्षात माझी पण बदली होणार आहे. 2020 मध्ये आलो मी.
हा, मग ते परत चालू होतं ते तुम्ही गेले की दुसरे आले की ते म्हणते सगळे. असा विषय ना, अधिकारी बदलतात पण मग आमचं शाळेचं काय?
तसं नाही आहे.
ते म्हणता
हा 15ला तर मी नव्हतो मी.
हा, आम्हाला काही माहित नाही.
आम्हाला काही माहित नाही, आम्ही आत्ताच आलो, आता जे झालं परंतु
हा हा,
जाऊ द्या मग तुम्ही काय करा साहेब,
आपण रेकॉर्ड असतं
काढा पत्र काढा ते
आता एक 4-5 दिवस स्वतःला काढून घ्या
ना सर, रेकॉर्डनुसार साऱ्या गोष्टी होता.
हा बस, तुम्हाला कसं पत्र काढायचं?
आणि व्हा इथून मुक्त. मग आम्ही जसे शिक्षणाधिकारी ते पाहू आम्ही पुन्हा.
हा बस.
अरे पण आम्हाला तुमचं बरं नाही वाटत असं.
बरं वाटलं असेल साहेब
हा,
आम्ही तुमच्यासाठी आलो
तुम्हाला तर
बरं जर बरं वाटलं असतं तर एवढं
इथं.
ही वेळच आली नसती ना सर.
झालंच नसतं.
आमचं गुन्हे दाखल नसेल साहेब तुम्हाला दोन
हा, गुन्हे दाखल झाले साहेब आमच्यावर.
तेवढी एक मागणी मागणी मान्य करा साहेब.
त्या गुन्ह्याला काही मुद्दाही नाही सर.
हा
काय झालं तुम्ही मेन मागणी
कमिशनर साहेबांनी नाही म्हटले ना, तर मी स्वतः फाईल टाकेल किंवा यांना रद्द करावं.
हा, आणि त्याला गुन्ह्याचं स्वरूप देणं म्हणजे चुकीचं आहे ना.
मागणी रास्त आहे ना.
माझ्या वरिष्ठांनी कमिशनरला प्रस्ताव पाठवला आहे ना, तर माझ्या वरिष्ठांचं मला ऐकणं आहे ना, आहे की नाही?
हा,
आता तुमच्या वरिष्ठांनी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला त्याचं ऐकावं लागतं की नाही? हा? असा विषय असतो.
आता याचे वरिष्ठ पहा कमिशनर साहेब काय म्हणत नाही, शिक्षकांची पदस्थापना बदल्याकरता तात्पुरती व्यवस्था करण्याची शासन निर्णयाची तरतूद नाही. तसेच उक्त प्रकरण यापूर्वी पक्ष कार्यालयास मध्ये प्राप्त झाले त्या निवेदनाच्या अनुषंगाने पक्ष कार्यालयाच्या संदर्भात अनुषंगाने प्रकरण आवश्यक चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यावर जिल्हाधिकारी जालना यांना कळवले असून सदर प्रकरणात केलेल्या कारवाईचा अहवाल आजच्या पक्ष कार्यालयात प्राप्त झालेला नाही. शिक्षकांची तात्पुरती व्यवस्था करून कार्योत्तर मान्यतेकरता प्रस्ताव सादर करण्यास तरतूद शासनाने विहित केली नसल्यामुळे सदर प्रस्ताव कार्योत्तर मान्यता देणार नाही. मग जर मधुकराजा असेल त्याला देता येत नव्हती, ऍक्ट कुठून देणार तुम्हाला? आणि त्यांचंच खुद म्हणणं आहे की बाबा या बी कार्यालयाला बा व्यवस्थित कार्योत्तर मान्यता देण्याकरता पक्ष कार्यालयात विनंती केली नाही, तर त्याला पण हे नाही म्हणते परवानगी म्हणजे अधिकार नाही म्हणते.
तुम्ही काय करा, थोडे एक 8 दिवस आम्हाला द्या, नाही का ना? तुम्ही ऐका, मी आता काय करतो, मी जाऊन त्या वरच्या कमिशनर साहेबांना आम्हाला क्लर्क उपलब्ध करून द्या म्हणून.
जिल्हा परिषदला शिपाई
8 तालुक्याला 8 क्लर्क ह्या कामासाठी उपलब्ध करून द्या, जे काम करण्यासाठी सक्षम आहेत असे लोक पाहिजेत आम्हाला.
मग असं करा ना, जिल्हा परिषदला शिपाई काढून टाका आणि मुख्याध्यापक शाळेत
आम्ही उपलब्ध करून दिले त्यांनी तर आम्ही लगेच त्यांना सोडून देऊ ताबडतोब.
तुम्ही मला असं पत्र द्या 8 दिवसात ये लोक शाळेवर जातील, मी लगेच उपोषण सोडतो.
हे असं करू राहिले कारण की
मला उपलब्ध झाले की सोडून देईल मी. मला एवढं सगळं चालवायचं ना.
नाही मग अहो साहेब 8 वर्षापासून नाही द्यायला माणसं भरता आली, मग 8 दिवस करून भरता आले.
त्याला शिकवण्यापासून वाचू राहिले मुख्याध्यापक
जिल्ह्यामध्ये 2400 शाळा आहे, 4.5 लाख विद्यार्थी आहे, मला एवढं प्रशासन सांभाळायचं ना, एवढं सोपं नाही ना. प्रत्येक विद्यार्थ्याची डेटा एंट्री आहे.
शिपाई तिथून वापरेल ना.
तुम्हाला ते शिक्षकाच्या पगारापेक्षा विद्यार्थ्याचं नाही जाणू शकतो.
काय तुम्हाला असं म्हटलं काय
शिक्षण क्षेत्राला तर इतकं खडाखडा बोलतोय, सगळ्या जालन्या जिल्ह्यातील शिक्षक पदासाठी तळमळ आहे
हा, तर मग
आहे ना, आहे ना, आम्ही मान्य करतो ना.
तुम्ही. आणि आपण काय माणुसकी दाखवली त्याबद्दल? हे उपोषण सोडून तुम्ही जा जालन्याला, माझी विनंती आहे.
हा आता आलो ना मी, त्यासाठीच आलो ना, सोडवण्यासाठीच आलो ना.
हा,
पण तुम्ही माझ्या वतीने बोला ना तुम्ही त्यांना की आम्ही आता ऐकलं ना त्यांचं.
ते मागणी मान्य नाही लागली.
लोक हाल किती हाल होतील आणि आम्ही करतोय ना, काम करतोय ना, आम्ही नाही करत नाही ना.
माझी काही मान्य नाही होऊ लागलं ना, कारण की काय याची बदली होणार पुन्हा. त्यांनी आताच सांगितलं माझी बदली होणार, दुसरा अधिकारी येणार आहे, त्याला पुन्हा आपल्याला एक दोन शिकवावं लागणार आहे.
तुमच्या आत्मीयतेसाठी म्हणलो मी. मला जर यायचं असतं तर मी तुम्हाला म्हणलो त्याच्यावर सही करा आणि मी चाललो मी आता निघून, असं बोललो असतो मी, आहे की नाही? तसं नाही बोललो मी, तुम्हाला सकारात्मक सगळ्या गोष्टी समजावून सांगायला लागलो.
हा
सांगायला माझं पहिलं आंदोलन साहेब की आता 1 वर्ष आलं बसून आणि पहिली मागणी मी 25/25/7 केली होती, म्हणजे उद्या 1 वर्ष होईल.
हा, एक वर्ष, हा, एक वर्ष चालू आहे ना. तुम्ही 20 पासून आले म्हणता
हे वर्षभरात बी जर ते नियोजन लावता येत नाही आणि स्वतः कलेक्टर साहेब IAS अधिकारी
हा,
ते ना की कोणत्या
आहे, त्यांचं असं म्हणणं आहे करता येत नाही, मधुकराज आजचं म्हणताय करता येत नाही.
त्या पण त्याच म्हणत्या. हा, माझी मी छोटी अधिकारी म्हणे.
बरं का पण ते शिक्षकाला मला 10 रुपये दे का रुपये दे भाड्याला नियोजन टाईप करला, 1 रुपया घेतला नाही. याचा जर आकडा काढला तर लाख भरा खर्च केला कोणाच्या खिशातून केला, स्वतःच्या खिशातून भरलं सर. आज स्वतः 10 लोक भेटायला आले तर 100 रुपये खर्च.
चला मग. ऐका, आमची विनंती आहे.
तुम्ही सलाईन लावून घ्या नारायणराव. हो नारायणराव, तुम्ही पुन्हा या. हा, सलाईन लावून घ्या तुम्ही.
सलाईन लावा तुम्ही.
थोडी तब्येत घाबरली.
तब्येतीकडे थोडं लक्ष द्या.
हा.
हे चालू आणखी
हो नारायण भाऊ, तुम्ही तेवढं सलाईन लावून घ्या.
नाही, थोडं तब्येतीकडे लक्ष द्या. थोडं तब्येत चांगली असली तर लढा पुन्हा करता येईल.
घ्या.
नारायण.
थोडं मागे. फोटो घ्या.
भारत माता की
जय.
काय करा, सलाईन लावून घ्या.
हा, सलाईन लावून घ्या नारायण भाऊ.
सलाईन लावा मी कसं
हा हा, सलाईन लावून घ्या. तब्येत तब्येत महत्वाची.
मी या तुम्हाला बोलतो. बाजूला थोडं केबिनमध्ये या फक्त. येऊकडे बसा ऑफिस.
त्याला इथं लावा लावून.
तुम्ही काय करा, मी ऑफिसला या. बोलतो ना आपण, थोडं बोलू आपण. त्यांच्या तब्येतीसाठी म्हणालो मी. आपण बोलू मग बाजूला. हां.
हा.